नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत 1846 पदांसाठीची जी सहाय्यक कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची म्हणजे क्लार्क या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, 1846 पदांसाठीची जी ऑनलाईन पद्धतीने TCS मार्फत परीक्षा घेण्यात आलेली आहे, तर त्या परीक्षेचा जो निकाल आहे तर तो लागलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर यामध्ये रँक वाईज जे उमेदवार आहेत, म्हणजे रँक वाईज जे मुलांचे मार्क्स आहेत ते उपलब्ध झालेले आहेत. त्याचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. BMCची जर तुम्ही पेपर दिला असेल, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक या पदासाठीच्या क्लर्क या पदासाठी म्हणजे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट या पदासाठीचा जो पेपर झालेला आहे त्याच्या संदर्भातले हे मार्क्स आहेत. तर एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठीची ही भरती प्रक्रिया होती. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन पद्धतीने जे आहे ते स्कोअर काढण्यात आलेले आहेत. जर तुम्ही BMCचा पेपर दिला असेल तर तुम्हाला याच्यामध्ये लक्षात आलंच असेल, तर मग याच्यानुसार रँकिंग जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. 1846 पदं होते, तर त्याच्यामध्ये मग रँकिंग कसं आपल्याला चेक करायचं आहे, तर बघू शकता रँक आहे, सिरियल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, टोटल मार्क्स आहेत, स्कोअर आहे आणि नॉर्मलायझेशन नंतरचे जे मार्क्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर तुमचे जे नॉर्मलायझेशन केल्यानंतरचे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला याच्यातून चेक करावे लागणार आहेत. नॉर्मलायझेशन पद्धतीने हे सर मार्क जे आहेत ते काढण्यात आलेले आहेत. BMCची जी भरती प्रक्रिया झालेली आहे 1846 पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुम्ही जर पेपर दिला असाल तर तुम्ही तुमचं जे नाव आहे तर त्याच्यामधनं चेकआउट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.